ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. अरणला अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा, सत्यशोधक शंकरराव लिंगे यांच्या तीस वर्ष अथक परिश्रमाचं फळ. संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी तीर्थक्षेत्र अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या तीर्थक्षेत्रास अखेर अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ रावजी शिंदे यांचे हार्दिक अभिनंदन. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगनरावजी भुजबळ, ओबीसी कल्याण गृहनिर्माण मंत्री अतुलजी सावे यांच्या सहकार्यामुळेच अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाल्याबद्दल त्यांचे त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिनंदन. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मंत्रालय मुंबई यांच्याकडून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेत आणि माझ्या उपस्थितीत झालेल्या शिखर समितीच्या बैठकीत आज आणखी काही तीर्थक्षेत्र विकास आराखडे मंजूर करण्यात आले, हेही सांगताना मला अतिशय आनंद होतो आहे. श्री संत गुलाबराव महाराज भक्तिधाम प्रल्हादपूर पंचवीस कोटी, शिवपार्वती तलाव मौजे वडगणे जिल्हा कोल्हापूर चौदा पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी, श्री विठ्ठल मंदिर देवस्थान धापेवाडा जिल्हा नागपूर एकशे चौऱ्याण्णव एकशे चौसष्ट पॉईंट बासष्ट कोटी इत्यादींचा समावेश आहे. श्री संत सावतामाळी तीर्थक्षेत्र अरणला अ वर्ग दर्जा देण्याचा निर्णयसुद्धा आज देण्यात आला. पाच नऊ दोन हजार चोवीस, मंत्रालय मुंबई. एकनाथ शिंदे, महाराष्ट्र, देवेंद्र फडणवीस. बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय छगनरावजी भुजबळ यांच्या शासकीय निवासस्थानी भेटून त्यांना अ वर्ग तीर्थक्षेत्र अरणला दर्जा देऊन शासकीय अध्यादेश काढावा अशी विनंती केली होती. त्याचप्रमाणे अतुलजी सावे यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली होती. चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अरण येथे झालेल्या संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी तीर्थक्षेत्र अरण सावता महाराज भक्त निवास उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते करून त्या ठिकाणी फडणवीस यांनी अरण तीर्थक्षेत्राला अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन शंभर कोटींचा निधी राखीव ठेवून अशी घोषणा केली होती. यावेळी अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगनरावजी भुजबळ, ओबीसी कल्याण गृहनिर्माण मंत्री अतुलजी सावे, आमदार योगेश टिळेकर, आमदार जयकुमार गोरे, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, माजी मंत्री राम शिंदे, ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे, सावता वसेकर पुजारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. गेल्या तीस वर्षांपासून शंकरराव लिंगे अरणला अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा म्हणून सातत्यानं निवेदन आंदोलन महाराष्ट्रातील प्रत्येक सभामध्ये हजारो ठिकाणी ठराव करण्यात आले होते. या मागणीचा विचार पहिल्यांदा अकरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यावेळचे उपमुख्यमंत्री गोपीनाथजी मुंडे साहेब अ वर्ग अरण तीर्थक्षेत्राला देण्याची घोषणा केली होती. याच विषयावर गोपीनाथरावजी मुंडे व प्रमोद महाजन यांनी एकोणीसशे नव्याण्णवला सांगोला विधानसभेचे उमेदवार घोषित करून मला तिकीट दिले होते. त्यानंतरही अनेक नेत्यांनी पोकळ घोषणा केल्या होत्या. राजकीय मेळावे घेऊन राजकारण केलं. परंतु अनेक भुरट्या संघटनांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी मेळाव्याच्या नावावर घर भरली, माया कमवली. घोषणा झाल्यानंतर अध्यादेश करण्यासाठी आवाज उठवला नाही. शेपूट घालून बसलेत. ज्यांचं खोबरं मिळालं खोबरं त्यांचं चांगलंच चांगभलं केलं. घोषणा झाल्याबरोबर त्यांच्या राजपत्रित अध्यादेश जी आर निघाला नव्हता. आज त्यांची प्रक्रिया होत आहेत. याबद्दल मला आनंद होत आहे. माझे जीवनाचे सार्थक झाले. त्याबद्दल संत शिरोमणी सावता महाराजांना विनम्र अभिवादन. संत शिरोमणी सावता महाराज की जय.
त्याचा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो, याला अ दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता देण्यात येईल. आणि भुजबळ साहेब, याकरता जो काही आराखडा आपण तयार करतोय तो आराखडा जेवढ्याचा होईल तेवढा निधी तर आपण देऊच, पण आजच शंभर कोटी रुपयाचा निधी त्याच्याकरता राखून ठेवण्याचा निर्णय हा आपण निश्चितपणे घेऊ. कारण तुम्ही स्वतः सांगितलं, नामदेव महाराजांनी अरणबद्दल काय बोललेलं आहे. धन्य ते अरण रत्नाची खाण, जन्मला निधान, सावता तो सावता सागर, प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी, असं स्वतः नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे. सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी, असं स्वतः नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्राचं भाग्य किती थोर आहे. ही संत भूमी आहे, संतांची भूमी आहे. एकीकडे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पराक्रमाने याला पराक्रमाची भूमी केलं, पण त्याच वेळी संतांनी याला संत भूमी म्हणून देखील या महाराष्ट्राचा गौरव केला. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत गोरोबा, संत एकनाथ, संत तुकाराम, संत सावता, संत चोखोबा, संत जनाबाई, संत कान्होपात्रा. मी यादी वाचत राहिलो, ती यादी कधीच संपणार नाही. आणि या प्रत्येकाने आपल्याला जो काही विचार दिला त्या त्यावेळी तो सुसंगत होता, पण आज हजारो वर्षानंतर, शेकडो वर्षानंतरही तो विचार सुसंगत आहे. मी तर असं म्हणेन की एवढी आक्रमण झाली, सातत्याने या महाराष्ट्राच्या भूमीवर परकीय आक्रांते आक्रमण करत होते. ही आक्रमण केवळ आमच्या संपत्तीवर नव्हती, ही आक्रमण आमच्या आस्थेवर होती, आमच्या धर्मावर होती, आमच्या विचारांवर होती, आमच्या संस्कृतीवर होती. जगाच्या पाठीवर एवढ्या आक्रमणानंतरही ही संस्कृती जिवंत राहिली, याचं एकमेव कारण आमची संतांची परंपरा होती. ज्या परंपरेनं प्रत्येक वेळी सामान्य माणसाला त्या भक्ती मार्गाने नेलं आणि त्याच्यामध्ये विजिगीषु वृत्तीचं बीजारोपण केलं, त्याला निराशेतनं बाहेर काढलं. किती अन्याय होत होता तरी देखील तुला त्या ठिकाणी जगावं लागेल, तुला लढावं लागेल, तुला तरावं लागेल. अशा प्रकारे या संत परंपरेने आपल्याला सांगितलं. आणि म्हणूनच आज खरं म्हणजे आपण पाहतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही संत परंपरा आपल्याकडे आहे. वारकरी संप्रदायाच्या इतिहासात संत ज्ञानदेवांच्या आग्रहाने संत नामदेवांसोबत पहिली तीर्थयात्रा घडली आणि त्या तीर्थयात्रेच्या उद्यापनाच्या वेळी खऱ्या अर्थानं नरहरी सोनार, विसोबा खेचर, फारसा भागवत, संत चोखामेळा, आल्हाड, बांका या सर्व संतांच्या सोबत संत सावता माळी देखील उपस्थित, सावता महाराज देखील उपस्थित होते. अशी नोंद नामदेवांनी आपल्या अभंगात करून ठेवलेली आहे. म्हणजे हे सगळे समकालीन संत वेगवेगळ्या जातीचे होते, वेगवेगळ्या समाजाचे होते, पण यांनी कधी जातीपातीचा विचार केला नाही. आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सावता महाराजांचे अभंग काशीबा गुरवांनी त्या ठिकाणी लिहिले आणि तुकारामची तुकारामांची गाथा ज्यावेळेस बुडवण्याचा प्रयत्न झाला तर ती पुन्हा त्या ठिकाणी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम संताजी महाराज जगनाडेंनी केलं. समाज वेगळे होते, जाती वेगळ्या होत्या, पण यांना जोडणारा एक भागवत धर्म होता, यांना जोडणारा एक वारकरी संप्रदाय होता, यांना जोडणारी मानवता होती, यांना जोडणारं एक असं रक्ताचं नातं होतं की ज्याने आपल्या समाजाला एक संघ केलं. आज दुर्दैवाने आम्हाला या संतांची सगळ्यात जास्त आवश्यकता आहे, जी परिस्थिती आम्ही या महाराष्ट्रात पाहतोय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये समाज विखंडित होतोय. ज्या प्रकारे समाजामध्ये आपल्याला भेद तयार होताना दिसतोय, कधी कधी प्रश्न पडतो, एवढी मोठी संतांची मांदियाळी असलेला हाच तो महाराष्ट्र आहे का? मला असं वाटतं की आज कुठल्याही क्षेत्रातले लोक असतील आणि विशेषतः राजकीय क्षेत्रातले लोक असतील, ते कुठल्याही पक्षाचे असतील, जर मोठे मोठे नेते केवळ मूग गिळून बसले आणि मतांच्या राजकारणाकरता समाजातली दुही ही जर त्यांनी मान्य ठेवली तर मला असं वाटतं की आपल्याला वर्तमान तर असेल पण आपल्याला भविष्य नसेल. आणि म्हणून मला असं वाटतं पुन्हा एकदा ही वेळ आलेली आहे की एक संघ समाज, ठीक आहे, प्रत्येक समाजाचे प्रश्न आहेत, ते महत्वाचे देखील आहेत, ते सोडवले देखील गेले पाहिजे, परंतु हे करत असताना समाज समाजाच्या समोर उभा आहे, कुठेतरी दरी पडली आहे, कुठेतरी विभंगलेला दुभंगलेला अशा प्रकारचा समाज आहे. मला असं वाटतं सावता महाराजांना देखील हे मान्य नव्हतं आणि कुठल्याच संताला हे मान्य नव्हतं. आज खरं म्हणजे आम्ही जर संतांची आमची नाळ जुळली असं सांगत असू आम्ही वारकरी संप्रदायाचा इतिहास या ठिकाणी सांगत असू. पंढरीला ज्यावेळी भागवतांचा मेळा भरतो आणि पंढरीला पांडुरंगाचं दर्शन घेतो, त्या पांडुरंगाची महिमा आम्ही जर सांगत असू तर पहिल्यांदा आपल्याला संपूर्ण समाज एकसंघ केला पाहिजे आणि आम्ही सगळे एकमेकाच्या पाठीशी उभे आहोत, एकमेकाच्या सुखदुःखात उभे आहोत, गावगाड्याला एकमेकाच्या सोबत उभे आहोत. अशा प्रकारची अवस्था ही जर आपण उभी केली तर खऱ्या अर्थानं संतांची नातं सांगण्याची त्या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं एक सोय होईल, अन्यथा संतांची नातं आपल्याला सांगता येणार नाही. आणि म्हणून आज या निमित्ताने खरं म्हणजे सावता महाराजांचे सदतीस अभंग फक्त आपल्याला सापडले, पण या सदतीस अभंगातून ज्या प्रकारचे विचार त्यांनी मांडले, बघा बाराशे वर्षापूर्वीची मराठी आणि आजची मराठी काही अंतर आपल्याला दिसत नाही. आपण म्हणतो मराठी अभिजात भाषा आहे, त्या अभिजात भाषेकरता आपण अनेक त्या ठिकाणी पुरावे देतो. दुसरा पुरावा काय पाहिजे? या ठिकाणी सावता महाराजांचे अभंग जर आपण समोर ठेवले तर मराठी किती अभिजात आहे हे आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. अशा प्रकारचे त्यांचे अभंग आहेत. त्याच्यामधलं प्रासंगिकता, त्याच्यामधलं पर्यावरण, त्याच्यामधली शेती, त्याच्यामधला सामान्य माणसाचा उद्रेक, त्याच्यामधली भक्ती, ही प्रत्येक गोष्ट. आणि म्हणूनच आज हजारो हजारो लोकांनी या अभंगावर पीएचडी केली, कारण आजही ते अभंग तेवढेच प्रासंगिक आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं आज ही जी काही परंपरा त्यांनी दिली आहे या परंपरेला पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि भिडेवाडा आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. सर्वोच्च न्यायालयात देखील आपण आता केस जिंकलो, त्याचं भूमिपूजन होणार आहे. आणि निश्चितपणे आपण हा प्रयत्न करू भुजबळ साहेब की भूमिपूजन माननीय मोदी साहेबांच्या हाताने झालं पाहिजे. कारण या ठिकाणी खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी जो समाज रसातळाला चालला होता, जो समाज विषमतेनं त्या ठिकाणी ग्रसित होता आणि ज्या समाजाने आमच्या स्त्रियांना देखील शिकण्याचा अधिकार नाकारलेला होता, त्याच्या विरुद्ध बंड पुकारलं, त्याच्या विरुद्ध क्रांती केली. ही क्रांती जर झाली नसती तर आज सावित्रीच्या लेकी या महाराष्ट्रात आणि देशामध्ये इतकी प्रगती करताना आपल्याला कधीच दिसल्या नसत्या. आज आपण या योजना आणतोय भुजबळ साहेब, लाडकी बहीण सारखी योजना आणतोय, कारण सावित्रीच्या लेकी या आज खऱ्या अर्थानं इतक्या जागृत झाल्या आहेत की त्यांचा विचार जर तुम्ही केला नाही तर त्या तुम्हालाही आता बसू देणार नाहीत, अशा प्रकारची अवस्था आलेली आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की आपल्या सरकारनं या ठिकाणी लाडकी बहीण सारखी योजना आणली आणि मला सांगताना आनंद वाटतो, आपले विरोधक आज कोर्टात गेले होते, हायकोर्टात, लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून. हायकोर्टाने सांगितलं एंटरटेन करण्याची आवश्यकता नाही, त्यांनी त्यांची पिटिशन एंटरटेन केलेली नाही. त्यामुळे आता आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. पण किती बेगडी लोक आहेत, इकडे कोर्टात जातात आणि तिकडे लाडकी बहीण लिहून स्वतःचा फोटो घालतात. लाडक्या बहिणींना माझं एवढंच सांगणं आहे, हे जे सावत्र भाऊ आहेत ना, यांच्यापासून जरा तुम्ही सावध राहा, थोडं सावध राहा. आज खऱ्या अर्थानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना खरी आदरांजली काय आहे, तर या सरकारनं आमच्या मुलींकरता उच्च शिक्षणाचे सगळे दारं मोकळे केलेले आहेत. एक पैसा लागणार नाही. प्रायव्हेट कॉलेजमध्ये लाखो रुपयाची आमच्या मुलींची फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरेल, हा निर्णय आपण केलेला आहे. इंजिनियर, डॉक्टर, एमबीए, प्रत्येक जवळपास पाचशे सात कोर्सेस असे आहेत की ज्याच्यामध्ये आमच्या मुलींना एका नव्या पैशाची फी लागणार नाही. मला विश्वास आहे आपल्या सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर निश्चितपणे स्वर्गातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला आशीर्वादच दिला असेल, कारण त्यांची परंपरा पुढे नेण्याचं काम हे या ठिकाणी आपण केलं आहे. खरं म्हणजे आमच्या माळी समाजाने या महाराष्ट्रामध्ये शेतीचं क्षेत्र असो, शिक्षणाचं क्षेत्र असो, या ठिकाणी उद्योगाचं क्षेत्र असो, ज्या प्रकारची प्रगती केलेली आहे ही प्रगती खरोखर मला असं वाटतं नेत्रदीपक अशा प्रकारची आहे. आणि ज्या काळामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये देखील त्या ठिकाणी ऊसाची लागवड करून आणि कारखाना सुरू होऊ शकतो अशा प्रकारची मुहूर्तमेढ करणारा आमचा माळी समाज असेल किंवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांना पादक्रांत करणारा आमचा हा समाज असेल, निश्चितपणे आज ज्या प्रकारची प्रगती आपण केलेली आहे ती उल्लेखनीय अशा प्रकारची प्रगती आहे. पण निश्चितपणे येथे थांबता येणार नाही. अजून समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला पोचायचं आहे आणि या सगळ्या प्रगतीमध्ये, तुमच्या या सगळ्या वाटचालीमध्ये आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत. आणि विशेषतः मी आमच्या अतुल सावेंचं अभिनंदन करेन. अतुल सावेंना ओबीसी विकास विभागाची त्या ठिकाणी आम्ही जेव्हापासून जबाबदारी दिली, अत्यंत वेगानं त्यांनी त्या विभागाची कामं केली. यापूर्वी या विभागाची जबाबदारी रामभाऊ शिंदेकडे होती. रामभाऊंनी अतिशय वेगानं कामं केली होती. दुर्दैवाने मध्यंतरी हा विभाग जवळपास बंद झाल्यासारखा झाला होता. पुन्हा सरकार आलं आणि या विभागाला चालना मिळाली. आणि भुजबळ साहेब आहेतच, भुजबळ साहेब पूर्ण लक्ष ठेवून असतात, सगळं योग्य चाललंय की नाही. आणि भुजबळ साहेब, आम्ही नेहमीच तुमच्या सोबत या सगळ्या कामामध्ये असतो. त्यामुळे आज मला आनंद वाटतो की आमच्या ओबीसी समाजाकरता बावन्न हॉस्टेलचा विषय सुरू झालाय. आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये त्या ठिकाणी जर प्रवेश मिळाला नाही तर स्वयंसारख्या योजनेतनं त्यांना त्या ठिकाणी निर्वाह भत्ता आणि खाण्यापिण्याकरता जेवण भत्ता या दोन्ही गोष्टी देण्याची सुरुवात आपण केली. ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशातली शिष्यवृत्ती आपण दिली आणि त्या ठिकाणी आमचे ओबीसी विद्यार्थी हे खऱ्या अर्थानं I S I P S झाले पाहिजे, वेगवेगळ्या सेवांमध्ये गेले पाहिजे, याकरता महाज्योतीच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना फेलोशिप मिळाली पाहिजे. अशा प्रकारचे सगळे कार्यक्रम हे आपण सुरू केले. मला सांगताना आनंद वाटतो, ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस महाराष्ट्रात पहिल्यांदा ओबीसीचा स्वतंत्र विभाग आपण सुरू केला आणि आज सात हजार कोटी रुपयाचं बजेट आपण या विभागाला दिलाय. आणि येत्या काळामध्ये ओबीसी समाजाच्या विकासाकरता आम्ही सातत्याने कटिबद्ध आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी श्री क्षेत्र अरणमध्ये येण्याची संधी मिळाली आणि हे पुण्यकर्म करण्याकरता आपण मला निमंत्रित केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावता महाराज.
धन्यवाद साहेब. आपण खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रातील तमाम सावता भक्तांना आश्वासित केलंय की या ठिकाणी होणारा हा शंभर कोटीचा प्रकल्प या महाराष्ट्राला उद्या नक्कीच पुढे घेऊन जाण्याचं काम करेल आणि या संतभूमी तीर्थक्षेत्र अरणला.